अहो बघता बघता उन्हाळा सुरू झाला की. अहो रत्नागिरीवरून पहिली भेट आली सुद्धा आपली कोकणी रानमेव्याची. अहो एवढ्या छान तोतापुरी कैऱ्या घरी आले असताना आपण त्याची कैरीची चटणी करायची नाही असं कसं बरं? कैरीवर अन्याय होईल ना. मग आज बघूयातच कैरीची चटणी.
ए धडाम.
बघितलं ना तडका किती मस्त लागलाय आणि चव अहो शंभर टक्के भारी. ही रेसिपी तुम्ही आवर्जून शेवटपर्यंत बघा, कारण अशी चटपटीत चटणी तुम्ही नक्कीच कुठे बघितली नसणार. आणि अशा मस्त आणि चटपटीत रेसिपी जर तुम्हाला बघायच्या असतील तर आनंदी किचनला आधी सबस्क्राईब करायला हवं आणि ती घंटी दिसते ना ती पण वाजवा बरं. नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचणार तरी कशा. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊयात. अर्थातच आपल्याला इथे कैरी लागणार आहे. कैरी ही बऱ्यापैकी मोठी आहे, तुम्ही बघू शकता, आणि तोतापुरी कैरी आहे. या कैरीला चीक कमी असतो. त्यानंतर इथे आपण एक कैरी मोठी असल्यामुळे आपण अर्ध्या वाट्या नारळ घेतलेला आहे आणि नारळ हा तुम्ही खोवून देखील घेऊ शकता. इथे आपण मोहरी घेतोय तडका देण्यासाठी. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, मीठ आहे चवीनुसार वापरण्यासाठी. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे मिरच्या घेणार आहोत. आठ ते नऊ मिरच्या आपल्याला लागतीलच. तेल घेतलेले आहे. त्यानंतर जिरं घेतलं आहे आणि सगळ्यात शेवटी म्हणजे साखर. चटपटीत कै-, कैरीची चटणी बनवण्यासाठी एवढं साहित्य पुरेसं आहे. चला मग आपण सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हिचं साल काढून घेतोय आणि साल काढून झाली की आपण छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये ती कट करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कैरी आधी कापली की थोडीशी खाऊन बघायची. ती जर जास्त आंबट असेल तर आपल्याला तिखट आणि गोडाचं प्रमाण त्याच्यात जास्त घालावं लागेल आणि जर ती गोडसर असेल तर आपण तिखट आणि गोड थोडं कमी घातलं तरी चालेल. ही कैरी जास्त आंबट आहे त्यामुळे आपल्याला तिखट आणि गोडाचं प्रमाण जास्त ठेवावं लागणार आहे. इथे तुम्ही कैरी किसून देखील घेऊ शकता, पण मी इथे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत कारण ती नंतर आपल्याला मिक्सरला बारीकच करायची आहे, त्यामुळे पीस करून घ्या. खोबरं तुम्ही खोवून देखील घेऊ शकता. मी इथे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. कोणतीही पद्धत तुम्ही वापरू शकता. इथे आपल्याला एवढ्या मोठ्या कैरीसाठी आपल्याला अर्धा वाटी नारळाची लागेलच. कैरी आणि खोबऱ्याचे आपले मस्तपैकी बारीक तुकडे करून झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये घालून घेऊयात. आधी आपण कैरी घालतोय, त्यानंतर आपण खोबरं घालून घेऊयात. उन्हाळ्यामध्ये ताटात वाढायला कैरीची चटणी असावीच असावी. कैरीच्या चटणीने ताटाला अगदी असा चटपटीतपणा येतो.
इथे आपण आता खोबरं पण घालून घेऊयात. इथे आपण सात ते आठ मिरच्या घालणार आहोत. नववी घातली तरी काही हरकत नाही, अजिबात कैरीची चटणी तिखट होत नाही, पण आंबटपणा बॅलन्स होतो. त्याच्यामुळे तुम्ही सात ते आठ मिरच्या, आणि ह्या लवंगी मिरच्या आहेत, तिखट आहेत, त्याच्यामुळे ह्याच वापरा. पोपटी मिरच्या वापरल्या तर कैरीची चटणी एकदम आंबट आंबट लागेल. इथे आपण सात ते आठ पाकळ्या लसणाच्या घालतोय, एक चमचा जिरं घालतोय, छोटा चमचा जिरं, आणि कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जास्त आवडते तर जास्त घाला, कमी आवडते तर कमी घाला, नाही घातली तरी काही हरकत नाही, पण कोथिंबीरीने कलर छान येतो. इथे आपण एक चमचा मीठ घालतोय, त्यानंतर थोडंसं अजून मीठ घालतोय. साखर आपण इथे तीन चमचे वापरतोय, छोटे चमचे, आपला जो नेहमी घरातला चमचा असतो तो. थोडंसं आपण पाणी घालतोय आणि हे छानपैकी मिक्सरला वाटून घ्यायचंय. चटणी वाटून झालेली आहे, बस दोन मिनिटात. तुम्ही बघू शकता ही कैरीची चटणी एकदम जाडसर वाटू नका आणि मिक्सर चालूच ठेवू नका, चालू बंद चालू बंद करून असंच वाटा. एका स्वच्छ बाउलमध्ये आपण आता ही कैरीची चटणी काढून घेऊयात आणि शेवटची प्रोसेस म्हणजे छानपैकी तडका मारायचा. तडका देण्यासाठी मी तडका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल घातल्यानंतर आपल्याला हे तेल छानपैकी तापू द्यायचे, घाई करायची नाही तडका देण्यासाठी. जर घाई केली तर राई छान तडतडणार नाही. आपण आता राई घालतोय. राई छान फुलू द्यायची, क्रिस्पी होऊन द्यायची. राई छान तडतडली की या स्टेजला तुम्ही हिंग देखील घालू शकता, मला आवडत नाही म्हणून मी नाही घातलाय. आणि यानंतर आपण छानपैकी याच्यात कढीपत्ता घालायचा आहे, फ्रेश फ्रेश.
करायचं थांब जरा.
कढीपत्त्याला तडका बसला की हा तडका मस्तपैकी चटणीवरच सोडायचा आहे.
ए दडाम.
प्रमाण अगदी अचूक असल्यामुळे आपल्याला ही चटणी चटपटीत अशी खायला मिळते, कोणतीच चव याच्यात जास्त झालेली नाहीये. त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्कीच फॉलो करायला हवी आणि ही रेसिपी करून बघितल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला देखील विसरायचं नाहीये.